Audio Jungle.
आज या ठिकाणी माननीय युवा नेते या ठिकाणी त्यांच्या हजारो समर्थकांमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचं त्यांच्या आणि सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो.
काँग्रेस पक्षाचा सुदीप दादा तुम आगे बढ़ो.
काय सांगाल? काँग्रेसकडनं एक ताकद जिवंत ठेवलेली आहे, भाषणामध्ये देखील उल्लेख केला.
उत्तर, शहर उत्तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, आहे आणि पुढेही राहील. उत्तरमध्ये भाजप बालेकिल्ला असं वगैरे काय नाही, ते बीजेपी नाही आहे, फक्त डीजेपी म्हणून राहिलेलं आहे. उत्तर असो किंवा दक्षिण, दोन्ही हे डीजेपी राहिले, देशमुख जनता पार्टी झालेलं आहे. भाजपाचा आता आपण बघितलं असेल अंतर्गत त्यांच्या विरोधामुळेच तिथं भरपूर नवीन उमेदवार तयार झालेले आहेत.
तुम्ही दोन मतदारसंघातून तिकीट मागणी केली, दक्षिण आणि उत्तर. नेमकं तुमचं प्राधान्य कुठलं आहे मतदारसंघ?
आता जे पक्षश्रेष्ठी ठरवतील ते आहे.
नाही, प्रथम प्राधान्य.
दक्षिणमध्ये आपले शाखा कार्यामुळे भरपूर कार्य झालेले आहे, तिथं कार्यकर्ता तिथंही आहेत, उत्तरलाही आहे. दोन्ही उमेदवारी आपण ओपन ठेवलेलं आहे. कुठं पक्ष जे ठरवतील तिथं आपण लढवायला तयार आहे.
दादा, तिथं लिंगायत समाजाचा मताधिक्य जास्त आहे, तर ते एक प्रकारे म्हणतात की सिद्धेश्वर मंदिराचे ते मानकरी आहेत आणि लिंगायत समाज आमच्या पाठीशी आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ते गोड गैरसमज आहे. समाजाचं प्रती त्यांनी मानकरी असले असते, इतकं प्रेम असलं असतं तर 20 वर्षाला समाजाप्रती एक स्मशानभूमी तर त्यांनी मिळवून दिलं असतं. अनेक असे मुद्दे आहेत, पालकमंत्री असताना देखील एक स्मशानभूमी आम्हाला तिथं रूपाभवानी सोडून दुसरं स्मशानभूमी नाही आहे लिंगायत समाजात. लोकांची इतकी गैरसोय होती आहे, त्यामुळं समाजात देखील इतकं प्रचंड नाराजी आहे. माझं 6 ते 8 महिन्यापासून वेगळं सर्वे चालू आहे. बेंगलोरची टीम आहे, हैदराबादची टीम आहे. समाजाचा रोष भरपूर आहे त्यांच्यावर.
गेल्या दोन टर्म शहर उत्तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीला सुटलं होतं. तुमचा दावा तिथं कसा आहे? यंदा सुद्धा राष्ट्रवादीने तिथं दावा ठोकलेला आहे.
दावा महाविकास आघाडीचं आमचं पक्ष आहे. निश्चितच राष्ट्रवादीचं आपल्याला माहिती आहे की मागच्या 2 टर्मला डिपॉझिट जप्त झालं होतं, तरी काँग्रेसचा तिथं बेतसाहेब होते, माझे आजोबा बाबूराव अण्णा चाकोते होते, 52ला आपले हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी होते, म्हणजे 14 पैकी 7 टर्म तिथं काँग्रेसचा आमदार झालेला आहे. निश्चितच काँग्रेसला आम्ही मागणी करणार आणि कार्यकर्त्यांची एक मोठी फळी तिथं आहे, जे परवाच्या लोकसभेमध्ये म्हणजे पुनर्जीवित झाल्यासारखं झालेलं आहे. 70,000चं लीडमध्ये जे आम्ही 35,000 लीड तोडलेलं आहे, त्यामुळं काँग्रेसला मिळावं असं आम्ही मागणी करणार आहे.
म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तुम्ही 35,000 मतं जे जे वजा झाले, म्हणजे गेल्या वेळेस 70 होतं, त्यांनी 1 लाखाचं लीड द्यायचं म्हणत होतं, यावेळेस 35वर आलं, तर त्याच्या मागचं कारण काय?
कारण मुळात तेच आहे, भाजप तिथं अत्यंत निष्क्रिय आहे. तिथले आमदार आता आजचा चांगला दिवस आहे, मी जास्त टीका टिप्पणी करत नाही. म्हणजे जे 20 वर्ष असलेल्या आमदारांनी म्हणावं की नाही काम होत नाही, प्रशासक मला सहकार्य करत नाही, इथले जे अधिकारी आहेत ते मला सहकार्य करत नाही, त्यामुळं तिथं रखडलेलं आहे. रस्ते चांगले नाहीत, ड्रेनेज नाही, पाणीचं प्रॉब्लेम आहे, त्यामुळं स्वतः मतदार होऊन यावेळेस बदल पाहिजे. ताईला आम्ही निवडून आलं तर खालची पूर्ण फळी ही आपोआप बदलून जाईल असं या अपेक्षाने लोकांनी स्वतः जनतेने यावेळेस इलेक्शन हातात घेतलेलं आहे.
तुम्ही BJP म्हणण्याऐवजी DGP म्हटलंय, काय ते DGP म्हणजे काय?
DJP म्हणजे दोन्हीकडे ते देशमुख जनता पार्टीमध्ये उरलेलं आहे. त्यांच्या पक्षातले जे कट्टर म्हणा किंवा जे मानणारे आहेत त्यांनी म्हणतात आमचं काही चालत नाही, या दोघांपुरताच पक्ष राहिलेला आहे आणि या दोन्ही उमेदवाराला तिथले स्वतः त्यांचे लोक कंटाळलेलं आहे.
जर विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव जर समोर आले तर कशी राहणार लढत तुमची?
कुठे
किरण देशमुख जर आले तर तुमची कसं कसं बघता लढतीकडं?
देशमुख आता मालकाचंच म्हणाले तिकीट फायनल नाही म्हणून, आता त्यांचं चिरंजीव तर लई लांबची गोष्ट आहे. परवाच त्यांचं काहीतरी सर्वे पोल, अंतर्गत सर्वे पोल बघितलं होतं, त्याच्यातच मला वाटतंय चालू आमदार तिसऱ्या नंबरवर काहीतरी आहेत. मुलाचं तर आता प्रश्नच लांब राहिला.
म्हणजे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जे आहे भाजपचे जे 5 आमदार आहेत सोलापूर जिल्ह्यात, त्यांचं म्हणजे सगळं साफ होईल असं म्हणणं आहे.
पूर्ण यावेळेस मतदारसंघाचं चित्र बदलणार आहे. ताईंनी ज्या पद्धतीने म्हणजे लोकसभेला हातात घेतलं, निश्चित यावेळेस महाविकासचं मला तर वाटतंय 11 पैकी 10 सोलापूर जिल्ह्यात हे महाविकासचे सीट येणार आहे.
ठीक.